आमच्या जमिनीत कवडीमोल भावाने देणार नाही शेतकरी बांधव. पेण तालुक्यातील बाळगंगा प्रकल्पाला सतरा वर्ष उलटून सुद्धा शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळाला नाही. अनेक वर्ष मोर्चा आंदोलने काढून सुद्धा येथील शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. आज दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी जल सत्याग्रह आंदोलन सत्यशोधक सूर्योदय संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संदीप पाटील यांनी जल सत्याग्रह आंदोलन पुकारले होते. बाळगंगा प्रकल्प अनेक वर्षापासून रखडलेला आहे. शासनाला प्रशासनाला याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. येथील असलेल्या शेतकऱ्यांनी कवडीमोल भाव घेऊन जमीन बळकवण्याचा प्रयत्न हा शासनाचा चाललेला आहे. याकरता शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन आज आजच्या प्रमाणे योग्य तो मोबदला दिला पाहिजे. कवडीमोल भावाने जमिनी शेतकरी देणार नाही. प्रकल्प हो अगर ना हो, आमचा सातबारा कोरा करा अशा मागणी घेऊन शेतकरी आज जल सत्याग्रह आंदोलनाला उतरला होता. पंचक्रोशीतील शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर मोठा उग्र स्वरूपाचे आंदोलन पुन्हा आम्ही करू असा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे. यावेळी अनेक संघटनांचा त्यांना पाठिंबा सुद्धा मिळाला आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत असे अनेक संघटनांनी सांगितले आहे व तसा जाहीर पाठिंबा देखील दिला आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
असताना सुद्धा जर सरकार या प्रकल्पग्रस्तांचं ऐकत नसेल तर आपण करायचं काय? कालच आपल्याला त्यांचे कार्यकारी जे अभियंता आहेत ते सुद्धा पाटबंधारे विभागाचे भेटायला आले होते. पुनर्वसनाचा आम्ही आरा आरा जो आराखडा आहे तो आम्ही तयार केलेला आहे, पण त्याच्यासाठी लागणारे पैसे आमच्याकडे नाही आहेत. मग करणार काय? तुम्ही नुसत्या जमिनी संपादित करून ठेवलेल्या आहेत, मग तुमच्याकडे पैसे नसतील तर आमचे सतरा वर्ष तुम्ही वाया घालवले आहात, अजून सतरा वर्ष तुम्ही वाया घालवणार आहात. कालच दोन दिवसापूर्वी पंतप्रधानांनी ज्या ठिकाणी आपलं विमानतळाचं उद्घाटन केलं त्या ठिकाणी जमिनीचे भाव करोडो रुपये दिले आणि इथल्या लोकांच्या जमिनीला शेतकऱ्यांच्या भाव आठ लाख दहा लाख रुपये अतिशय कवडीमोल भावाने सरकारने या जमिनी घेतलेल्या आहेत. आणि हा इथल्या शेतकऱ्यांवर आणि ज्या ठिकाणी हा प्रकल्प, या प्रकल्पाचं पाणी त्याच ते जे विमानतळ आहे मुंबई कॉरिडॉर होणार आहे, तिथे मोठ्या सिटी उभ्या होणार आहेत, त्यांना जाणार आहे. मग तिथल्या जमिनीला जो जो भाव सरकारने दिलेला आहे, जो रेट दिलेला आहे, तो इथल्या शेतकऱ्यांना का नाही?
पाण्याचा साठा होणार आहे आणि फिल्ट्रेशनचा प्लांट बसणार आहे. त्या प्लांट मधून जो पाणी विमानतळाला जाणार आहे. मग आमचा प्रश्न होता की या विमानतळाचं उद्घाटन तुम्ही केलं, विमानतळासाठी पाणी योजना तुम्ही आणली आणि फसवणूक आमची सर्वात मोठी कोणती आहे माहितीये का? विमानतळाचं नोटिफिकेशन बाळगंगा नंतर निघालं, पण विमानतळातल्या शेतकऱ्यांना तुम्ही न्याय दिलात आणि ज्यांचा अधिकृतरित्या तुम्ही भूसंपादन करण्याची सूचना काढता त्या अधिसूचना तुम्ही चौकावर टांगून ठेवता आणि त्या शेतकऱ्यांना फक्त काय करताय, तुम्ही जमीन विकायला मजबूर करताय. आणि म्हणून सर्वांना एकच विनंती आहे, तुमचं आंदोलन काय कशासाठी आहे, तर आधी आमचं पुनर्वसन मग धरण. ही घोषणा आजची नाहीये. समितीच्या अध्यक्ष अविनाश पाटलांनी जेव्हा आंदोलन हा सर्वांच्या माध्यमातून पुकारलं होतं तेव्हा ह्या चौकावर वरसे पाटील घोषणा दिली होती, काय आधी आमचं पुनर्वसन मग आमचं धरण. आज होतंय का तसं? नाहीये. मग आम्ही आमच्या हक्कासाठी बोलू नये का? बोलायला पाहिजे. आणि का बोलायला पाहिजे त्याचं कारण नंबर एक, आमचं मुलात जे भूसंपादन करताय ते कायद्याच्या चौकटीत तुम्ही करत नाहीयेत. दोन हजार तेराचा कायदा, भूमी अधिग्रहण ज्याला लार कायदा म्हणतात, तो कायदा असं सांगतो की शेतकऱ्यांची जमीन भूसंपादित करायची असेल तर तेरा नंतरचे नोटिफिकेशन हे अठराशे चौऱ्याण्णवच्या बेसवर चालणार. आम्हाला दिलेलं नोटिफिकेशन आमची फसवणूक करता. अरे.
आत्ता जे जल सत्याग्रह झाला आमचे संदीप पाटील यांनी केलेलं, शासकीय अधिकारी जे आले होते निवेदन घेऊन की बाबा शासन काय देणार ह्याच्यामध्ये, तर ते संदीप पाटलांनी सगळं वाचून दाखवलं गावकऱ्यांना, इथल्या आलेल्या आंदोलकांना. पण त्याच्यामध्ये स्पष्टपणे हे दिसतंय की त्यांनी सध्याची वेळ मारून नेलेली आहे. जिल्ह्याला मीटिंग आहे, नंतर कॅबिनेटमध्ये मंत्री हे, हे मीटिंग होईल, ह्या ज्या भूलथापा आहेत ह्या काही वर्षे गावकरी ऐकतायत हो. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी जो कोण सक्षम माणूस आहे, मग ते मुख्यमंत्री असू द्या किंवा पाट पाटबंधारे मंत्री असू द्या, यांनी स्वतः येऊन गावकऱ्यांबरोबर चर्चा करावी. ग्राउंड लेवलला येऊन छोट्या छोट्या क्षेत्रात शेतकऱ्याला काय त्रास झाला आहे, तो कसा भूमिहीन होणार आहे. आम्ही आत्ता मगाशी माता बहिणींकडे पाहिलं तर माता बहिणींचं तर म्हणणं असं आहे की महाराष्ट्र शासन आमच्या घरामध्ये भांडणं लावत्या. चार भाऊ वीस लाख रुपये आलेत, त्याच्यामध्ये बहिणी पैसे आलेत म्हणून बहिणी पण तिथं येऊन उभ्या राहिल्या दाराजवळ, दादा पैसे दे, दादा पैसे दे. दादाच्याच खिशात काय नाही तर तो देईल काय? म्हणजे कुटुंबा कुटुंबामध्ये शासनाने भांडण लावलेत. जे आत्ता जे चालू आहे त्यांचं की फक्त घर फोडो, हे पहिलं इंग्रजांनी केलं होतं, आता हे छुप्या पद्धतीने शासन करते असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. त्यामुळं गावकऱ्यांनी संदीप पाटील बरोबर खंबीरपणे उभे राहून त्यांना न्याय देणारा योग्य नेता निवडावा असं वंचित बहुजन आघाडीने संदीप पाटलांपाठीमागं उभं राहिले खंबीर, तसं गावकरी वाड्या वस्त्या उभ्या राहतील तेव्हा शासन जागं होईल.
कागदोपत्री घोड्यांवरती संदीप पाटलाचं समाधान झालेलं नाही. गावकऱ्यांनी त्याच्यामध्ये मानू नये असं की बाबा आपल्याला न्याय मिळतोय, हा छुपा न्याय आहे, वेळ मारून नेण्याचं काम आहे. त्या पुढच्या आंदोलनासाठी तयार राहा. आज कपडे घालून पाण्यामध्ये उतरलात, पुढच्या वेळेला सगळे कपडे काढून उतरे का. सरकार नंग आहे तर तुम्ही पण नंगे व्हा.